SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मंगेश वाघमारे हे नाशिकचे खरे आरोग्यदूत, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे. सविस्तर वृत्त असे. रिपाई नाशिक मध्य विधानसभा प्रमुख मंगेश वाघमारे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा झाला, परंतु यात भर पडली ती जिल्हा शासकीय रुग्णालयात केलेले रक्तदान. या महत्त्वपूर्ण कारणाने मंगेश वाघमारे यांचा वाढदिवस संपन्न झाला. या प्रसंगी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच युवा नेते नानाजी लोंढे, सामाजिक कार्यकर्ते धीरजभाऊ शेळके, छावा संघटनेचे संस्थापक करण गायकर, चेतन खैरनार यांच्यामार्फत देखील मंगेश वाघमारे यांचा वाढदिवस साजरा करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच सातपूर शहर भीम महोत्सव समिती अध्यक्ष साईनाथ निकम व दीपक नानाजी लोंढे यांच्या प्रयत्नातून जिल्हा शासकीय रुग्णालयात 134 रक्तबाटल्यांचे संकलन करून रक्तदान केले व यावेळी देखील मंगेश वाघमारे यांना जन्मदिनी शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच मिलिंद नगर येथील भीम जन्मोत्सव समितीतर्फे अध्यक्ष सूरज नाना वानखेडे, सचिन वाघमारे, अमोल कंकाळ, किरण भालेराव, रफिक शेख, विलास गुंजाळ, सागर वाघमारे, किरण हलवर, सोनू मोहिते, अनिकेत मोरे, चेतन मेढे यांच्या वतीने देखील जन्मदिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तर सायंकाळी मिलिंद नगर बुद्धविहार या ठिकाणी संजयभाऊ गायकवाड, भीमराव खरात, राजू दहिजे, मनीषा दहिजे, सुभाष दहिजे, ज्योती नरवडे तसेच मिलिंद नगरमधील सर्व माता भगिनींतर्फे बुद्ध संस्कार विधीने देखील मंगेश वाघमारे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच मिलिंद नगर येथील साईबाबा मंदिर ट्रस्टच्या वतीने प्रकाश मेढे, अशोक गुंबाडे, पाशा शेख, गणेश बुळे, चिंतामण पारधी, बाळू लिलके, दिलीप भालेराव, कैलास शेवरे यांच्या वतीने देखील मंगेश वाघमारे यांना शुभेच्छा देण्यात आल्या. तर जिल्हा शासकीय रुग्णालयातील जिल्हा शल्यचिकित्सक चारुदत्त शिंदे यांनी मंगेश वाघमारे हे अतोनात गरजू आणि गरीब व्यक्तींसाठी कायम मदत करत असतात. त्यांचा वाढदिवस म्हणजे नाशिकमधील एका आरोग्यदूताचा वाढदिवस म्हणून त्यांनी यावेळी संबोधले आणि मंगेश वाघमारे यांना जणू आरोग्यदूत ही पदवीच बहाल केली. अशा रिपाईच्या लढवय्या पॅन्थरला, या आरोग्यदूताला SPN न्यूजतर्फे देखील वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी दीक्षांत मगर.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.